राहुल गांधी कधी काळी ड्रग्ज घ्यायचे आणि जवळ ड्रग्ज बाळगल्याप्रकरणी राहुल गांधींना अमेरिकेत एफबीआयच्या अधिकाऱ्यांनी गजाआड केलं होतं अशी पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल होती आहे. आरबीआयचे पार्ट टाइम गव्हर्नर एस गुरुमूर्तींच्या नावे ही पोस्ट व्हायरल होती आहे. पाहूयात या व्हायरल पोस्ट मागील वास्तव काय आहे.
माजी पंतप्रधानांचा मुलगा ड्रग्ज प्रकरणी गजाआड. सोशल मीडियावर the Boston ग्लोबची पोस्ट व्हायरल. राहुल गांधींना ड्रग्ज बाळगल्याप्रकरणी झाली होती अटक. आरबीआयचे एस गुरुमूर्ती यांच्या नावे पोस्ट व्हायरल. काय आहे व्हायरल पोस्ट मागील वास्तव? सध्या सोशल मीडियावरती आरबीआयचे part time governor S Gurumurthy यांच्या नावे एक पोस्ट व्हायरल झाली आहे. 2001 सालची द बोस्टनची ही पोस्ट आहे. यात लिहिलं गेलंय, भारतीय राजकारणी गजाआड. बोस्टनच्या एअरपोर्टवर एका माजी भारतीय पंतप्रधानांच्या मुलाला अंमली पदार्थ जवळ बाळगल्याप्रकरणी अमेरिकेत एफबीआयच्या अधिकाऱ्यांनी अटक केली. आरबीआयचे part time governor S Gurumurthy यांच्या नावे व्हायरल झालेली ही पोस्ट आणि या व्हायरल पोस्टमधील सगळा रोख हा तेव्हाचे म्हणजेच तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी आणि त्यांचे पुत्र राहुल गांधी यांच्याकडे दिसतोय. या पोस्टसह तेव्हाचे 30 सप्टेंबर 2001 सालचं बोस्टनचं पेपर कटिंग सुद्धा यात पुराव्यादाखल लावण्यात आलेलं आहे. पुन्हा पहा पुराव्यासकट ही व्हायरल झालेली पोस्ट. भारतीय राजकारणी गजाआड. बोस्टनच्या एअरपोर्टवरती एका माजी भारतीय पंतप्रधानांच्या मुलाला अंमली पदार्थ जवळ बाळगल्याप्रकरणी अमेरिकेत एफबीआयच्या अधिकाऱ्यांनी अटक केली. ही व्हायरल पोस्ट चौकीदार हर्ष सांघवी यांच्या ट्विटर हँडलवरनं पोस्ट करण्यात आली आणि यासोबत एक कमेंट सुद्धा लिहिली गेली आहे आणि ती म्हणजे, तो माजी पंतप्रधानांचा मुलगा कोण आहे तुम्हीच ओळखा. ट्विटरवरील या पोस्टला 800च्या वर रिट्वीट केलं गेलंय. यात असाही दावा केला गेलाय की भारतीय राजदूतांना मध्यस्थी केल्यानंतर राहुल गांधींना सोडण्यात आलं. आम्ही जेव्हा या व्हायरल ट्विटर पोस्टची शहानिशा करण्यासाठी गुगल रिव्हर्स इमेज टूलचा वापर केला तेव्हा अशा कुठल्याही प्रकारची बातमी आम्हाला the Boston ग्लोबच्या नावे मिळाली नाही. शिवाय the Boston ग्लोबच्या आर्काईव्हमध्ये 2001च्या 30 सप्टेंबर तारखेला अशी कुठलीच बातमी सापडली नाही. याबाबत अधिक तपास केला असता खुद्द एस गुरुमूर्ती यांचं त्यांच्या नावे व्हायरल केल्या जाणाऱ्या ट्विट पोस्टबाबतचं स्पष्टीकरण देणारं ट्विट आमच्या हाती लागलं. त्यात त्यांनी लिहिलंय, एक पोस्ट सोशल मीडियावरती टाकली जाते, शहानिशा न करता ती हजारोंच्या संख्येनं पुढे फॉरवर्ड केली जाते. माझ्या नावे ही व्हायरल झालेली पोस्ट आता डिलीट करायला हरकत नाही. मग प्रश्न हा उरतो की the Boston ग्लोबची राहुल गांधींच्या बाबत धादांत खोटा दावा करणारी ही पोस्ट आली कुठून? त्यासाठी अधिक तपास केला असता अशा प्रकारचे अनेक टूल्स आमच्या हाती आले, ज्यात तुम्ही तुमचे फोटो, बिलबोर्ड, मोठाले होर्डिंग्स, परदेशी मासिकं, परदेशी न्यूजपेपरमध्ये झळकावू शकता.
तशाच प्रकारचं एक टूल foody.com आमच्या हाती लागलं. पाहूयात आमचे प्रतिनिधी नितीन माधव यांनी दाखवलेला हा डेमो.
RBI director Gurumurthy यांच्या नावाने एक ट्विट व्हायरल झालेलं आहे आणि हे कशा प्रकारे बनवले जातात हेडलाईन्स किंवा न्यूजपेपरचे कातरणं कशी बनवली जातात, मॉर्फ केली जातात, याचा एक डेमो आपण पाहणार आहोत. हे ट्विट बॉस्टनच्या नावाने व्हायरल झालेलं आहे. आता हे ऑनलाईन एका सॉफ्टवेअरती कसं मॉर्फ करू शकतो त्याचा आपण डेमो पाहणार आहोत. हे foody.com नावाचं एक सॉफ्टवेअर आहे. यात मी इथे पेपरचं नाव टाकेन. समजा मी TV9ला काम करतो, TV9 असं मी टाकेन इथे आणि इथे डेट टाकणार, इथे काही अक्षरं टाईप करणार मी आणि इथे सुद्धा मी हे अक्षरं टाईप केलीत आणि हे जर मी जनरेट केलं या ठिकाणी तर तुम्हाला दिसेल इथे TV9 Nitin आणि माय नेम is Nitin असं आलेलं आहे. इथे मी आता काही पण बदलू शकतो. इथे मोदी टाईप केलं, इथे BJP type केलं आणि हे जर मी पुन्हा जनरेट केले सगळं टाईप करून तर इथे आपण पाहू शकता की पूर्वीची अक्षरं बदललेली आहेत आणि इथे मोदी, इथे BJP आणि गुड मॉर्निंग असं आलेलं आहे. त्यामुळे अशा प्रकारे हेडलाईन्स किंवा न्यूजपेपरची जुनी कातरणं संदर्भ देऊन कशा प्रकारे बातम्या व्हायरल केल्या जातात आणि कशा प्रकारे नेटिजन्सची आणि नेटकऱ्यांची दिशाभूल केली जाते हे आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि ही बातमीसुद्धा याच प्रकारे मॉर्फ केलेली आहे, बनावटी आहे.
आपण पाहिलं की कशा प्रकारे वृत्तपत्रांचा दाखला देत अशा खोट्या बातम्या पसरवल्या जातात. तेव्हा माजी पंतप्रधानांचा मुलगा ड्रग्ज प्रकरणी गजाआड अशा आशयाची एस गुरुमूर्ती यांच्या नावे व्हायरल झालेली पोस्ट साफ खोटी आहे. Bureau report, TV9 Marathi.